जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत वसई किल्ल्यावर दर्या दरवाजा या ठिकाणी. चिमाजी अप्पांनी स्थापन केलेले हे hanumanmandir आहे. श्री हनुमंत मंदिर पेशवेकालीन, स्थापना दिनांक सत्तावीस जुलै सतराशे एकोणचाळीस. नरवीर चिमाजी अप्पा पेशवे यांच्या जंजिरे वसई किल्ल्यावरील विजयाची स्मृती जपणारा जपणारे गौरवशाली मंदिर. खुद्द नरवीर चिमाजी अप्पा पेशवे व वीर मराठ्यांच्या उपस्थितीत याची स्थापना झालेली आहे. पेशवेकालीन मंदिर आहे हे. नमस्कार, मी वसई किल्ल्याला ट्रेकिंगला आलेलो आहोत. आम्ही इथे आमचे सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत. आपलं नाव सांगा प्लीज.
सीमा कोळेकर,
ओके, कुठून आले आपण?
पवई.
पवईवरनं.
आरोही विलास मोठे, बोरिवली.
अरे वा,
तेजस बावकर, भांडूप.
अरे वा वा वा,
दीक्षित रिकामे, नालासोपारा.
छान छान छान. कसं वाटलं ह्या ट्रेकला येऊन?
आम्ही ट्रेकिंगला नव्हतो आलो होतो, आम्ही मोहीमला आलो होतो.
मोहीमला आलेले. अच्छा
आम्ही गड संवर्धन करतो.
अच्छा, अरे वा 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 वा. मग आता म्हणजे काय काय आजचा तुमचा प्रोजेक्ट होता?
आज झाडे झुडपे जी होती बुरुजांवरती ते साफ केलं, कचरा प्लॅस्टिक मुक्त म्हणजे कचरा उचलणे वगैरे ते सगळं असतं.
हां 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 हां.
आम्ही दर महिन्याच्या एखादा रविवार असतो, त्यात आम्ही मोहीम करतो.
मग अच्छा, मग तुम्ही किती लोकांचा तुमचा ग्रुप आहे हा सब स्वयंसेवकांचा?
स्वयंसेवक असे तर पाचशेच्या आसपास आहेत, पण प्रत्येकाला येणं अवेलेबल होतं असं नाही ना, ते योगायाला येतात.
ओके, ज्यांना ज्यांना पॉसिबल त्यांनी यायचं आणि सेवा द्यायची आहे. अरे वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. आणि तुमची ही निःशुल्क सेवा आहे गड किल्ल्यांच्या प्रेमापोटी.
हो हो, निशुल्क. हम्म, हम्म.
छान छान छान, धन्यवाद. तुम्हाला भेटून आनंद झाला. लवकरच आपण पुन्हा भेटूया. Thank you very much.
धन्यवाद.
जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराय.
मी सीमा कोळेकर आहे. मी पण एक इन्स्टा पेजवरती अवेलेबल असते. अ, सीमा कोळेकर म्हणूनच पेजचं नाव आहे. प्लस मी यूट्यूब पण अ, अ, चालू करते, म्हणजे चालू करते म्हणजे आहे माझा, पण अ, त्याच्यावरती रेग्युलर काय माझे व्हिडिओ नसतात. आणि माझ्या यूट्यूबचं नाव पण सीमा कोळेकरच आहे. तर तुम्ही प्लीज माझ्या पेजला फॉलो करा आणि प्लस यूट्यूबला पण जर शक्य झालं तर तुम्ही सबस्क्राईब करून टाका. आणि हां, आज येण्याचा माझा हे एक एक उपक्रम होता की हा इथे मोहीम होती आणि माझं फर्स्ट टाईमच ही इथे वसईच्या फोर्टवरती मोहीम अ, आली होती मी माझ्या फ्रेंडच्या रेफरन्सने आणि ती योग्य प्रकारे अ, अ, हे पण झालं, काय बोलतात, व्यवस्थित झालेली आहे.
झाली, व्यवस्थित झालेली आहे. व्हेरी गुड, सॅटिस्फाईड वर्क.
आ, आणि हो, आणि तुम्हाला भेटून खूप खूप आनंद झाला. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
चालेल चालेल. हे आमच्या मॅडम आहेत सीमा कोळेकर, यांचा यूट्यूब चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा.
पेजला पण फॉलो करा.
तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे?
सीमा कोळेकरच आहे.
सीमा कोळेकर. आणि इंस्टाग्रामचं page Seema Kolekar.
Seema Kolekar, Seema twenty six zero three आहे.
Okay okay, thank you.
Most welcome, thank you.